आणि सरसुद्धा माळकरी आहेत. आणि सरांच्या म्हणजे ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे की सर वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, म्हणून वारकरी संप्रदायातले आमच्यासारखे अनेक सरांचे मित्र सरांसोबत आहेत, मित्र आहेत आणि सरांचं घरच वारकरी आहे आणि सरसुद्धा माळकरी असल्यामुळं ते आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. कारण व्याख्यानाच्या क्षेत्रात आणि क्लासेसच्या क्षेत्रात माळकरी भेटणं हे भाग्यानं भेटतं, नाही तर भाग्यश्रीवाले लई आहेत. नमस्कार. आज आपल्या दोनशे पंचवीस क्रमांक दिंडीमध्ये या पंढरीच्या वारकऱ्यांना भेटायला ज्ञानपंढरीचा वारकरी अर्थात विठ्ठल कांगणे सर इथं उपस्थित आहेत. वारीचा एकंदरीत अनुभव, वारीमध्ये आल्याच्या नंतर आलेली अनुभूती, प्रशासकीय सेवेबद्दलची त्यांची भूमिका त्यांच्या विद्यार्थ्यांसाठीची आणि पुढच्या वर्षीचा संकल्प, या सगळ्या गोष्टी आदरणीय सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. फक्त सध्याच्या वर्तमानामध्ये राजकीय परिस्थिती पाहता सगळ्यात महत्त्वाचे विषय हे विद्यार्थ्याच्या अनुषंगानं फिरतायत आणि वर्तमानामध्ये विद्यार्थ्यांसाठी या पंढरपूरच्या वारीमधली शिस्तबद्धता, एकनिष्ठता, पंढरपूरच्या वारीतलं समर्पण या सगळ्या गोष्टीच्या अनुभवातून इथून गेल्याच्या नंतर परभणी शहरामध्ये त्यांच्या क्लासेसच्या निमित्तानं आदरणीय सर काय बोलतील हे सगळेजण पाहणार आहेत, सगळ्यांना त्याची उत्कंठा आहेच. परंतु सर सामाजिक वास्तव सध्या प्रचंड वेगळ्या परिस्थितीमध्ये येऊन पोहोचलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही बोललात त्यानुसार दोन जी बी नेट हे मुलांच्या हाताला आणि बोटाला काम दिलं आहे त्यांना, बाकीचं तर काही नाहीच आहे. परंतु तुम्ही आल्यापासून पाहताय इथं तर फोनचा विषय नाही, नेटवर्कचा विषय नाही. तुम्ही आल्यापासून सगळीकडे झेंडे, दिंड्या, महाराजाचे धोत्र, स सगळं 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 सारखं दिसतंय. तर या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्या भारताला आपण जसं म्हणतो बाबा युनिफॉर्म सिव्हिल कोड, तर खऱ्या अर्थानं ती एकात्मक मता जर कुठं दिसायची असेल तर ती पाहिली आज आपण दिंडीमध्ये. सारखा ड्रेस होता सर्वांचा, पांढरा पोशाख जे स्वच्छतेचं लक्षण म्हणलं जातं. त्यानंतर प्रत्येकाच्या हातात भगवी पताका, ज्याला भगवा रंग ज्याला आपण त्यागाचं प्रतीक म्हणतो, तो त्याग आहे, घरदार सोडायचे तो त्याग आहे. आणि प्रत्येक हिंदू धर्माच्या चालीरीती रूढी परंपरेमध्ये एक वैज्ञानिक कारण आहे. ज्याला शुगर आहे, सूर्य उगवण्याच्या अगोदर त्याला शेतात जावं लागतं आणि सूर्य मावळल्यावर घरी यावं लागतं. त्याच्या नशिबात कधी चालणं नसेल तर त्याला ती वॉकिंग, त्याला चालण्याचा योग ह्या दिंडीतून माऊलीने दिले. जगातला एकमेव देव आहे तो पुरुष रूपात आहे, पण त्याला माईची उपमा दिली, ती माऊली म्हणजे विठ्ठल.
आणि म्हणून विनंती एकच आहे की बाबा या ठिकाणी गोरगरीब येतात तर आपण हाडानं सळसळत्या रक्ताचे शाबूत डोक्याचे तरुण युवक आहात, तर त्यावेळेस कुठं म्हातारे लोक असतील, वृद्ध असतील तर त्यांना चालताना बसताना दिंडीमध्ये इकडून तिकडे चालताना मदत करावी एवढी एक अपेक्षा सर्वांकडून करतो.
वा, आदरणीय सरांनी अपेक्षा व्यक्त केली आणि सर तुम्हाला सांगायला आवडेल की ही दोनशे पंचवीस क्रमांकाची दिंडी तुम्ही आजूबाजूला पहा, सगळी तरुणांची ही दिंडी आहे.
हो.
या दिंडीमध्ये महाराजच तरुण असल्यामुळं कलाकारांपासून सहभागी होणारी प्रत्येकजण तरुण, इथं सेवा करणारी ही सगळी तरुण मंडळीच आहेत. आणि सरांनी जी अपेक्षा व्यक्त केली आहे, संवेदनशीलता जागी व्हावी, या वारीच्या निमित्तानं ती वाढावी आणि सरांनी व्यक्त केलेली अपेक्षा आपल्याकडून ती पूर्ण व्हावी, हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू.
भाऊ, माझा एक विद्यार्थी आहे, त्याच्याकडे एक रुपयासुद्धा नाही, तुम्ही त्यांना शिकवा आणि तुम्ही त्यांना शिकवलं, मग असे विद्यार्थी घडतायत, ते विद्यार्थी वारीला येऊ इच्छित आहेत. माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल की तुम्ही वारीला अगोदर आलं पाहिजे का अगोदर फ्युचर घडवलं पाहिजे?
नाही नाही काय असतंय वारकरी आणि ही जी दिंडी आहे पंधरा वीस दिवसाची, याच्यातून एक कळल त्याला की बाबा समाजहित, त्यानंतर सामाजिक सेवा कशी म्हणतात. अनेक लोकांकडे भरपूर काही आहे, कुठंतरी कोणाचा ट्रक उभा आहे, त्यांना अनेक पाणी बॉटला वाटायचं ठरवलं आहे. कारण जे जे आपण असे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आपल्याकडं काही ते इतरांना देण्याचं दानत्व जर कुठं शिकाय शिकायचं असेल तर ते माऊलीच्या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
वा
आणि म्हणून प्रशासनात जाऊन, कारण आज प्रत्येकजण आई वडील शिकवायले बाबा की अधिकारी व्हा, मोठा व्हा, पैसे कमवा, पण त्या लिमिटेशन आहे, न जाने कोणसी मुलाखत आखरी होगी. आपण जाणार आहोत, पण ते जात असताना कुठंतरी या महाराष्ट्राच्या भारताच्या भूमीवर चांगलं नाव कोरता यावं. आणि वारीत आला म्हणजे काय होतं आहे की आता जर आपण इथं बाजूला पाहिले तर जोपर्यंत हे धोतर आहे, ती टोपी आहे, फेटा आहे, तोपर्यंत कुठंतरी ती स संस्कृती आणि संस्कार आहेत. एकदा ही पिढी गेली की जीन्स पॅन्टवाल्याला हरिपाठ पाठ नाही, जीन्स पॅन्टवाले वारीत दिसतील का नाही सांगता येत नाही. म्हणून आपण त्यांचे कृतज्ञता आहोत की बाबा ही जी पिढी आहे या पिढीकडून आपल्याला संस्कार आणि संस्कृती मिळालेली ती पुढं चालू ठेवण्यासाठी युवकांनी वारीत आलं पंधरा दिवस काय लय मोठं काही त्याचं नुकसान होणार नाही. तो वारीत आला तरी चालते, नाहीतर मग एवढे कापले तेवढे कापले ते दाखवण्यापेक्षा महाराजांच्या नेतृत्वाखाली पोरगं वारकरी होत असेल, पोर पोरगं गळ्यात माळ घालत असेल आणि मुक्या प्राण्यांना खऱ्या अर्थानं जीवनदान मिळत असेल, ती माऊलीची कृपा आहे, ती त्यानं जोपासली तरी चालते.
वा.
एकच याच्या संदर्भानं ह्या याच्या संदर्भानं फक्त एक मला प्रसंग आठवला. आपल्या दिंडीमध्ये परवा दिवशी सुनील केकान नावाचा एक पोरगा आला होता, मुच्छड, तुम्हाला भेटला तो, भगवानगडाचा शिष्य आहे तो आणि तो सेंट्रलचा पी एस I आणि आज दिवसभर तो माझ्यासोबत होता. सुनील केकान नाव आहे त्याचं आणि आज दिवसभर सोबत होता. त्याचा इंस्टाग्रामला एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल आहे. एकीकडून तो वर्दीवर आहे खाकी, सेंट्रलचा पी एस I, आणि एकीकडून वारकरी पोशाख घातलेला आहे. त्यानं सोबत I D आणलेला नाही, त्यानं सोबत काहीच आणलेलं नाही. आणि त्याला आज भेटल्याच्या नंतर म्हणलं काय पी एस I, तो मला पी एस I ही ओळख नंतर आहे, पण पी एस I या वर्दीपेक्षा मला वारकरी ही वर्दी सगळ्यात आनंद देणारी आहे. आणि तो एक महिन्याची सेंट्रलची सुट्टी टाकून पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झालेला आहे.
आणि सर सुद्धा माळकरी आहेत. आणि सरांच्या म्हणजे ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे की सर वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, म्हणून वारकरी संप्रदायातले आमच्यासारखे अनेक सरांचे मित्र सरांसोबत आहेत, मित्र आहेत आणि सरांचं घरच वारकरी आहे आणि सरसुद्धा माळकरी असल्यामुळं ते आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. कारण व्याख्यानाच्या क्षेत्रात आणि क्लासेसच्या क्षेत्रात माळकरी भेटणं हे भाग्यानं भेटतं, नाही तर भाग्यश्रीवाले लई आहेत.
नाही नाही मला हे भरपूर जण, आता मी कुठं कार्यक्रमाला गेलो माझ्यासाठी लोकांनी बेत ठेवलेला असायचा, बढियापैकी दोन तीन प्रकार असायचे त्याचे. मी त्याला जाऊन दाखवायचो, माळ दाखवायचो, बा गळ्यात माळ आहे. कारण मला विचारलं बा तुम्ही नॉनव्हेज का खात नाही, तर आज संविधान सांगतं की बा जसं तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे तसं मुक्या प्राण्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे, हे संविधान सांगते. तशी हिंदू संस्कृती सांगते, परंपरा सांगते. तर होतंय काय माहिती आहे का की माझं म्हणणं आहे की ज्याला आपल्या भावना व्यक्त करता येत नाही त्याला मारू नका. माझं तुम्हाला काही नाही पटलं तुम्ही त्याच्यावर आवाज उठू शकता, मी तुम्हाला चिमटा घेतला त्याचा प्रतिकार तुम्ही करू शकता. पण रस्त्यानं चालताना एक गाडी असते मोटरसायकल, त्याच्यावर असा आडवा येळू बांधलेला असतो, त्याला उलट्या लटकलेल्या कोंबड्या असतात. आपण शीर्षासन करताना दोन मिनटं जर डोक्यावर उभं राहिलो तर रक्त डोळ्यात यायला असं आपण आई म्हणते आपल्याला, आपला मित्र म्हणतोय, आणि आपण पटकन काय होतो जशाल तशा अवस्थेत होतो. तर ते असे रस्त्यानं लटकलेले असतात. त्यांना प्रॉब्लेम आहे की त्यांना लटकल्याच्या नंतर त्यांना व्यक्त होता येत नाही की बाबा आम्हाला त्रास व्हायला सोड म्हणता येत नाही. तो भरधाव वेगानं गाडी पळवत असतो, रस्त्यानं भरधाव वेगानं हवा येते, त्यांच्या पंखांना स्पर्श करते, त्या म शरीरातून असे दचादच पंख तुटल्या जातात, विजा खूप होतात, पण प्रॉब्लेम हे व्यक्त होता येत नाही. त्याच्यानंतर जो तो कोंबड्या घेऊन जातो तो बारपाशी थांबतो, नाईन्टी मारायला जातो, अर्धा एक तास त्या कोंबड्या उलट्यात लटकेल्या असतात, पुन्हा गाडी जोरदार वेगानं पळवतो आणि भरधाव वेगानं पळत असताना कुठंतरी मातीचा ढेकूळ असतो, त्याला दचकन दचकन चोच लागते, त्या चोचीतून रक्त वाहते. प्रॉब्लेम आहे त्याला व्यक्त होता येत नाही आणि त्याच्यानंतर त्याला मारल्या जाते. हे जर कदाचित त्याला बोलता आलं असतं तर गाडी पळवणाराला त्यांनी किती शिवा दिल्या असत्या, कापणाराला किती शिवा दिल्या असत्या, हा विचार आपल्याहून करा. म्हणून जिथं ज्याला भावना व्यक्त होत नाहीत त्याच्यावर मानवी जातीकडून अन्याय होणार नाही, एवढीच काळजी घ्या आणि माळकरी व्हा.
तर अफलातून अशी मुलाखत सरांची झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या विठ्ठल कांगणे सरांसाठी. आणि सर तुम्ही प्रत्येक वर्षी वारीमध्ये सहभागी व्हावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. पुंडली
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की.